केरळमधील कोची शहरातील एक व्हिडिओ सध्या मोठ्या प्रमाणावर सोशल मीडियावर व्हायरल होतो. या व्हिडिओमध्ये एका खासगी मार्केटिंग कंपनीतल्या कर्मचाऱ्याला कार्यालयात अमानवी अवस्थेत दिली जाणारी वागणूक दाखवण्यात आली. कर्मचाऱ्याच्या गळ्यात पट्टा बांधण्यात आला, त्याला पकडून कुत्र्याप्रमाणे फिरवलं जात, त्यालाही याच पद्धतीने काहीतरी खाण्याची सक्ती करण्यात आली. या घटनेचा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर आता राज्य कामगार विभागाने या घटनेच्या चौकशीचे आदेश दिले. दिलेलं टार्गेट पूर्ण न केल्यामुळे एका खासगी कंपनीतील कर्मचाऱ्याला कुत्र्याप्रमाणे गळ्यात पट्टा घालून फिरवल्याचा, कुत्र्यासारखंच पाणी पाजल्याचा आणि प्रायव्हेट पार्टला स्पर्श केल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला. सध्या या प्रकरणाची पोलीस चौकशी करतात. ही घटना घडलीच नसल्याचा दावा संबंधित कर्मचाऱ्याने केला. मी अजूनही कंपनीतच काम करतो. हा व्हिडिओ काही महिन्यांपूर्वीचा. तत्कालीन व्यवस्थापकाने जबरदस्तीने रेकॉर्ड केला होता. यानंतर व्यवस्थापकाने त्याची सेवा बंद केली. आता तो मालकाची प्रतिमा खराब करण्यासाठी या व्हिडिओचा वापर करतोय असा दावा त्या कर्मचाऱ्याने केला. दिलेलं टार्गेट पूर्ण न करणाऱ्या कर्मचाऱ्यांना व्यवस्थापन अशी शिक्षा देतं असं काहींचं म्हणणं आहे. दरम्यान या घटनेवरती अनेकांनी संताप व्यक्त केला.